श्रोते हो, स्टोरीटेल प्रस्तुत पॉडकास्ट Sunday with Deshpande मध्ये आज रंगणार आहे चाय पे चर्चा. आणि ज्या चायवर आपण चर्चा करणार आहोत ते एकदम स्पेशल चहा आहे, कारण तो आहे येवले अमृततुल्यचा. आणि ज्यांच्यासोबत मी संवाद साधतो आहे ते आहेत येवले अमृततुल्यचे फाउंडर CEO Shri Navnath Yewale. मित्र हो, ही मैफल आहे गप्पांची, केवळ गप्पांची नव्हे तर नवी माहिती उलगडणारी, माणसातलं वेगळंपण हेरणारी आणि नवं काही करण्याची उर्मी देणारी, प्रेरणा देणारी. तेव्हा ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्रांनो, एक वेळ जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण चहा मिळाल्याशिवाय जीवन नीरस वाटू लागतं, नाही का? आणि माझ्यासारखंच अनेकांना वाटत असणार. म्हणूनच आज आपण एका स्पेशल चहावर बोलणार आहोत. आणि या स्पेशल चहाच्या चाहत्यांची संख्या लाखो करोडोंच्या घरात नक्की असावी. होय, हा आहे येवले अमृततुल्यचा चहा. येवले कुटुंबियांच्या एका चहाच्या दुकानाचा पसारा आता एका मोठ्या उद्योगात रूपांतरित झाला आहे. गावोगावी, शहरोशहरी पसरलेले फ्रँचायझीचे नेटवर्क आता तयार झालेलं आहे. येवले अमृततुल्यच्या शेकडो शाखा महाराष्ट्राच नव्हे तर राज्याच्या सीमा ओलांडून ग्राहकांच्या सेवेत रुजू होत आहेत. थक्क करणारा हा प्रवास नेमका कसा घडला याची उलगड माझ्या आजच्या या शोमधून खास स्टोरीटेलवर केली जाणार आहे. आणि त्यासाठी मी बोलतं करणार आहे येवले अमृततुल्यचे संस्थापक म्हणजेच founder CEO Shri Navnath Yewale. Navnath Yewale sir, तुमचं स्वागत.
नमस्कार.
आपण संवाद सुरू करतानाच मला एक जाणून घ्यायचं आहे, ते म्हणजे येवले अमृततुल्यच्या आज आपण बोलतोय आजतागायत किती शाखा आहेत?
येवले अमृततुल्यच्या आजतागायत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ 290 शाखा आहेत.
बरं, आणि किती ग्राहकांपर्यंत आपण पोहोचलेत? म्हणजे रोज किती कप चहा सर्व होतोय?
रोज आमचा 3 लाख कप तरी ग्राहक येऊन चहा पितात.
वाह, ही खरोखर थक्क करणारी गोष्ट आहे मित्रांनो, कारण अक्षरशः मला वाटतं 3 दुकानांपासून सुरू झालेला आणि ते फॅमिली रन बिझनेस म्हणून सुरू झालेल्या येवले अमृततुल्यची गोष्ट खरोखरच थक्क करणारी आहे. नवनाथ सर, हे एक मोठ्या उद्योगात रूपांतरित होईल हा आपला चहाचा व्यवसाय, असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
हो, वाटलं होतं ना. म्हणजे ज्यावेळेला आम्ही स्वतः हॉटेलमध्ये काम करायचो, म्हणजे वडील एक्सपायर झाल्याच्यानंतर ज्यावेळेला हॉटेलमध्ये आम्ही स्वतः काम केलं आणि आपण म्हणतो ना की हे वडिलांचं अस्तित्व आहे ना, आपण पण स्वतः काहीतरी करावं. ज्यावेळेला वेगवेगळे व्यवसाय केले, म्हणजे आता.
Sample complete. Ready to continue?